गेल्या अनेक दिवसांपासून बसव फाउंडेशन मार्फत अनेक सांस्कृतिक उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम हा मुखेड तालुक्यामध्ये आपण घेत असतो. गेल्या दोन वर्षांपासून आपण दहीहंडीचा कार्यक्रम सातत्याने या तालुक्यामध्ये घेत होतो, परंतु यावर्षी पंधरा ऑगस्ट रोजी माझे आजोबा वारल्यामुळे आणि आपल्या तालुक्यावर नैसर्गिक संकट आल्यामुळे यावर्षी आपण दहीहंडीचा कार्यक्रम रद्द करून त्याऐवजी आपल्या तालुक्याला रुग्णवाहिका आपण आपल्या बसव फाउंडेशनच्या माध्यमातून दिलेली आहे. त्या रुग्णवाहिकेचा एक शुद्ध हेतू असा आहे की सर्वसामान्य गोरगरीब जे पेशंट असतात, जे रुग्ण असतात, ज्यांना इथून नांदेडपर्यंत किंवा इथून हैदराबादपर्यंत, लातूरपर्यंत जायची सोय त्यांना व्यवस्थित राहत नाही, अशी आपण ऑक्सिजन असलेली एक रुग्णवाहिका त्याचं लोकार्पण काल दिग्रस येथे केलेलं आहे. तरी आपल्या माध्यमातून मला सर्व आमच्या मुखेडकरांना सांगायचं आहे की बसव फाउंडेशनची दहीहंडीची प्रथा ही कायमस्वरूपी सुरू राहील, ती कधीही बंद होणार नाही आणि आपल्या फाउंडेशन मार्फत होत असलेल्या जेवढेही सांस्कृतिक उपक्रम आहे ते कधीही बाधित होणार नाही, त्याचा कुठल्याही राजकीय गोष्टींशी संबंध नाही. म्हणून कृपया करून आपण या वर्षीसाठी मी दहीहंडी घेऊ शकलो नाही त्याबद्दल मी आपली माफी मागतो, परंतु आपल्यावर आलेल्या नैसर्गिक संकटासाठी आपण एक रुग्णवाहिका आणू शकलो हे सुद्धा एक चांगली गोष्ट आपल्या तालुक्यासाठी आहे. म्हणून आपण पुढच्या वर्षीपासून पूर्ण जोमाने परत आपले सर्व उपक्रम, सर्व कार्यक्रम राबवू, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
रुग्णवाहिकेसाठी खर्च वगैरे लागतो का पेशंट?
अं, जेवढं तुम्हाला खर्च बेसिक लागेल, ती सेवेसाठी रुग्णवाहिका आहे, त्या रुग्णवाहिकेला कुठलाही अवाजवी खर्च नाही. जेवढा तुम्हाला दवाखान्यापर्यंत पोहोचेपर्यंत जे तुम्हाला त्यात तेल लागेल किंवा तुम्हाला ऑक्सिजनचा वापर होईल तेवढाच खर्च तुम्हाला त्याच्यात द्यायचा आहे, इतरत्र कुठलाही खर्च त्याच्यामध्ये नाही.
सर, हे रुग्णवाहिका
कल्पना म्हणजे मी माझ्या घरापासूनच उदाहरण घेतलं की आमच्या आजोबांना नांदेडला नेईपर्यंत आम्हाला ऑक्सिजन असलेली अँब्युलन्स मिळाली नाही आणि तिकडे नेऊन त्यांना व्हेंटिलेटरवर शिफ्ट करावं लागलं. त्याच्यामुळं निदान किमान अँब्युलन्स ऑक्सिजन असलेली असली पाहिजे, अशी त्याच्या मागची संकल्पना होती.
रुग्णवाहिका कुठे थांबवण्यात वाहक कोण?
अं, धनराज गोंड म्हणून आमचे सहकारी आहेत, ते ती रुग्णवाहिका अं, चालवणार आहेत. त्यांचा नंबर मी आपल्याला देतो आणि ही जाम इथल्या पीएचसी मध्ये आपण ती थांबवणार आहे आणि जाम मधून मुखेड किंवा कंधार दोन्हीकडे कुठेही जायचं असलं तरी ती एक पंधरा मिनिटाच्या अं, अंतरावर असेल, त्याच्यामुळे जाम मध्ये आपण ती मुक्कामी ठेवणार आहे. नवीन सरकारमध्ये नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालं, लगेच एक चार पाच महिन्यात सहा महिन्यात आपल्या ता-, आपल्या तालुक्यामध्ये अनेक घटना अशा घडल्या की ज्याच्यामुळे अनेक म्हणजे जनावरांचं नुकसान झालं, म्हणून आपले काही लोक इथले त्यांनी जीव गमावला. आता या सर्व गोष्टींमध्ये राजकारण केल्यापेक्षा एक विनंती इथल्या लोकप्रतिनिधींना एवढी आहे की जे नुकसान होत असतं निर्णय इथल्या लोकप्रतिनिधीच्या हातात आहे, तुमच्या नाही माझ्या नाही कोणाच्याच नाही. परंतु काही लोकांना पुनर्वसित भागामध्ये मदत मिळाली, सर्वे सुरू आहे, हे सगळं बरोबर आहे. काही लोकांचं ज्या गोष्टीवर स्वतःचा उदरनिर्वाह आहे, जसं काही लोकांच्या गाई म्हशी बैल यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान जे असतं हे नुकसान त्याच्या आयुष्याचं नुकसान असतं, कारण हे त्याची उपजीविकेचं साधन आहे. आणि सन्माननीय आपले जे आमदार आहे हे भाजपचे आहेत, पशुसंवर्धन मंत्री या पण भाजपच्याच आहेत, ते त्यांचे भाऊ सुद्धा आहेत, पंकजाताईंचे भाऊच आपल्या आमदारांना इथल्या म्हणतात सगळे. म्हणून एक दुःख असं आहे की एवढ्या जवळचं राजकीय सोडून एक वैयक्तिक त्यांचं नातं असल्यानंतर सुद्धा आजपर्यंत कुठल्याही जनावरांचा प्रॉपर सर्वे झालेला नाही. आज जवळपास एकेका गोठ्यामधली एक एक म्हैस जर तुम्ही बघली तर लाख रुपयापर्यंत तिची किंमत आहे. आणि काय तुटपुंजी दहा हजार पंधरा हजार वीस हजार जनावरांचा तुम्ही सर्वे करून त्यांना देणार आहे. हा सर्व शेतकऱ्यांसोबत सुरू असलेला एक प्रकारचा म्हणजे एक त्यांची गंमत आहे. त्याच्यामुळे त्यांनाही या गणेशोत्सवाच्या दहा दिवसामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींना गणपती बाप्पा सत्सद विवेक बुद्धी देव आणि लवकरात लवकर त्यांनी इथल्या लोकांना न्याय देव, कारण ते इथले लोकप्रतिनिधी आहेत. हे पण याच्या मागचा एक उद्देश होता. दुसरं, आपल्या फाउंडेशन कडून सुरू असलेलं जे काम आहे, यांना अनेक लोकांनी असं सांगितलं की बहुधा आपल्या पत्रकार बांधवांनी असं वाटलं असेल की आता निवडणूक झाली, हा गेला, परत येणार नाही. आपण पहिल्या दिवशी सांगितलं होतं की बसव फाउंडेशन हे सामाजिक कार्यकर्ता असलेलं फाउंडेशन आहे. निवडणुका लढायच्या नाही लढायचा हा सगळ्या नंतरचा भाग आहे, परंतु आपल्या तालुक्यावर आलेली कुठलीही अडचण असो किंवा आपल्या लोकांना असलेली कुठलीही अडचण असो, यामध्ये बसव फाउंडेशन सातत्याने काम करत राहील. एक एक पाऊल म्हणून आपण जे या रुग्णवाहिकेचं टाकलेलं आहे, याच्यानंतर पण असे सातत्याने यानंतर याच्यानंतरही असे सातत्याने सर्व उपक्रम आपण सुरू ठेवणारच आहोत. आणि पुनश्च एकदा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्व पत्रकारांचे मी आभारच मानतो की तुमच्यामुळे, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या तालुक्यामध्ये घडलेल्या नैसर्गिक आपत्तीची बातमी गेली. अनेक विविध संघटना ज्या कुठल्याही राजकीय ज्याचं देणं घेणं नाही अशा लोकांनी, काही वैयक्तिक लोकांनी इथे येऊन त्यांना मदत केली, याबद्दल पुनश्च मी तुमचा आभारी आहे. आणि पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच होतं की दहीहंडीचा आपण जो कार्यक्रम, आपली ही वेळ कुठला उत्सव साजरा करण्याची नव्हती. लोकांच्या घरांमध्ये अंधार असल्यानंतर आपण आपला उत्सव मुखेड तालुक्यात साजरा करणं हे योग्य नव्हतं. त्याच्यामुळे आपण त्यांच्या दुःखात सामील झालो पाहिजे आणि त्यांच्या दुःखात सामील होऊन आपण यावर्षी तो कार्यक्रम थांबवला. परंतु यानंतर ईश्वर कृपेने आपल्या तालुक्यावर अशी आपत्ती येऊ नये आणि प्रत्येक वर्षी आपण आपली दहीहंडी अशाच पद्धतीने साजरी करत राहू, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि आपल्या माध्यमातून सुद्धा हा निरोप, हा मेसेज पूर्ण तालुक्याला जाऊ द्या की दहीहंडी बंद झालेली नाही, फक्त नैसर्गिक आपत्तीमुळे आणि माझ्या कौटुंबिक अडचणींमुळे यावर्षी ती रद्द करण्यात आली. ही प्रथा अशीच आयुष्यभर जोपर्यंत मी आहे हयातीत तोपर्यंत चालू राहणार.
तर नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण यांच्या चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून जो दहीहंडीचा कार्यक्रम झाला, त्याच्यावर काय म्हणता?
बघा, त्या त्या नेत्यांचे आपापले विचार आहेत. त्यांनी लोकांना मदत करणं हा त्यांचा पहिला पहिलं त्यांचं कर्तव्य असायला पाहिजे होतं. पण अशोकराव साहेब फार मोठे आहे, मोठे नेते आहे, मुख्यमंत्री राहिलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय विचार केला, माझ्या मताने तर ते चुकीचं आहे की उत्सव साजरे हे आनंदात होत असतात, दुःखाचे क्षण सुरू असताना उत्सव साजरे होत नसतात. त्याच्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे, पण माझं त्याला समर्थन नाही. माझ्या मताने ते सर्व चुकीचं आहे.
ऐवजी आपण म्हणजे जे काही रुग्णवाहिका घेतली, दहीहंडीला जो खर्च होत होता समजा, त्याचा खर्च आपण रुग्णवाहिकेला दिला.
रुग्णवाहिकेला
रुग्णवाहिकेचं म्हणजे कसं आहे आपल्याकडे तर मतदारसंघात कसं आहे?
मतदारसंघामध्ये रुग्णवाहिकेचं असं आहे की अत्यंत हालाकीचा जर एखादा पेशंट असेल की ज्याची परिस्थिती खरोखरच त्या दवाखान्यापर्यंत पोहोचायची नाहीये, त्याच्याकरताच ती मोफत आहे. त्याच्याकरताच का सांगतोय की काही लोकांना ती सवय पडते आणि शेवट एखादी गोष्ट जर तुम्हाला सातत्याने पुढे जर चालवायची आहे तर त्याच्याकरता आता तो चालवणारा जो वाहक असेल त्या वाहकाचं घर आहे, तो रस्त्यावरचा पेशंट उचलून नेईल, त्याला त्याचा आयुष्य, ते काही कुठला बिझनेस करायसाठी आणलेली अँब्युलन्स नाही. अँब्युलन्सचा शुद्ध हेतू असा आहे की ती रुग्णांच्या सेवेत कामाला आली पाहिजे आणि जो वाहक ते सगळं गाडं चालवतोय, ज्यांचे जीव वाचवतोय, त्याचंही घर चाललं पाहिजे, एवढाच त्याच्यातला उद्देश.
ना कोटांना
काही नाही, नफा कशाला पाहिजे? नफा असता तर आतापर्यंत मला किती नफा झाला, दोन दोन दहीहंड्या करून किती नफा झाला मला माहिती आहे. मी नफ्यासाठी कामच नाही केलं तालुक्यात कधी, नफ्यासाठी बिझनेस केला असता. हे नियोजन आता आम्ही त्याच्यावर धनराज गोंड म्हणून इथे आहे, ते त्याच्यावर वाहक राहणार आहेत. त्यांचे सर्वां त्यांचा नंबर मी आपल्या सर्व ग्रुपवर टाकतो. एक दत्ता आहे त्याचाही नंबर टाकतो.
दोन्ही नंबर दिले. ते गाडी आता तरी आम्ही सध्या ती जाममध्ये उभी करणार आहे. जाममध्ये आपलं जे रुग्णालय आहे, हा पीएचसी ला, परंतु जाममधूनही मला वाटतं एक पंधरा मिनिटामध्ये मुखेड गाठता येतं आणि तेवढंच वीस मिनिटामध्ये कंधार गाठता येतं. म्हणजे दोन्ही तालुक्याला त्याचा फायदा कसा होईल या उद्देशाने आपण ती रुग्णवाहिका चालवणार आहे.
आपल्या तालुक्यामध्ये कार्डियाक अँब्युलन्स नाही, हार्टचे पेशंट डेथ होतात, मेजर रिझन तेच आहे. साधे अँब्युलन्स होत नाही, त्याच्यासाठी प्रयत्न केला होता.
शेवट काय आहे की प्रत्येक गोष्ट समाजामध्ये आणायची असली तर त्याला अर्थकारणाची फार नाही. आता हा अनुभव मी असा घेतला की माझे आजोबा वारले पंधरा तारखेला. जेव्हा जळकोटून न्यायचं होतं नांदेडला तेव्हा ऑक्सिजनची अँब्युलन्स नव्हती, साधी होती.
फार
आताची माझे आजोबा आत्ता वारले पंधरा ऑगस्टला काल, तर त्यांना ऑक्सिजन नव्हतं, त्यांना मला नांदेडला नेऊन अपेक्षा हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटरवर ठेवावं लागलं. जर मला अँब्युलन्स ऑक्सिजनवाली त्यावेळेस मिळाली असती तर मी इथून हैदराबाद जाऊ शकलो असतो. मग मी पहिला प्रयत्न हा केला की ऑक्सिजन कसा अवेलेबल होईल. मी त्या ह्याच्यामध्ये त्या अँब्युलन्सच्या किटमध्ये ऑक्सिजन इन्व्हॉल्व करून घेतलं. आता तुमची जी सूचना आहे कार्डियाक, तर कार्डियाकसाठीही माझ्या बाजूनी प्रयत्न असतील, परंतु मी तुम्हाला असे खोटे आश्वासनं देऊ शकत नाही की या तारखेला आणेल त्या तारखेला आणेल, पण मुखेडमध्ये कार्डियाक सुद्धा बसव फाउंडेशनच आणेल एवढं तुम्हाला सांगतो.
तत्कालीन खासदार दिलीप पाटलांनी
प्रत्येक गोष्टीला पहिली गोष्ट तर राजकारणाचा गंध लावणं योग्य नाही. बसव फाउंडेशन हे फाउंडेशन आहे, मी काही पक्षाचं काम करत नाही, मी पक्षाचा कोणी व्यक्ती म्हणून तिथे बसलो नाही, म्हणून राजकारणाचा त्याच्यात विषयच नाही. आणि राहिला विधानसभेचा, तर हे प्रश्न पहिले विचारले, मला माझी परिस्थिती माहीत असताना मी विधानसभा लढलो, कारण मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, त्याच्यामुळं तो विषय नाही. म्हणून मी लढत तर राहणारच आहे, कारण शेवट जोपर्यंत चळवळ चालणार नाही तोपर्यंत बाकीच्यांचे काना डोळे उघडत नाही, त्याच्यामुळे ती चळवळ आमची चालूच राहणार आहे, त्याला काय अडचण.
त्यानंतर थोडीशी सामाजिक चळवळ मंदावल्या जाते.
एखाद्या घरामध्ये जेव्हा दुःखाचा डोंगर कोसळतो किंवा एखादा त्याला त्रास होतो किंवा एखाद्या प्रॉब्लेम मध्ये तो असतो, तेव्हा ते घर काही दिवस शांत असतं. पण त्या शांततेमध्ये काहीतरी विचारही असतो की पुढे काय करायचं आहे, कुठे चुकलो. प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करायला शेवट काही वेळ लागतो आणि वेळ लागल्यानंतरही आपण त्याच्यानंतर पुढची दिशा ठरवतो. त्याप्रमाणे आता काम सुरू मी केलेलं आहे, मी थांबलो असं तुम्हाला आता म्हणता येणार नाही. माझं भेटी देणाऱ्या सर्व नेत्यांना एक आग्रहाचं आणि कळकळीचं एक आवाहन आहे की कृपया फक्त भेटी देऊ नका.
तुमच्या भेटी दिल्याने कोणाला काही मदत होणार नाही आहे. त्या भेटीसोबत स्वतःच वैयक्तिक काही मदत करू शकत असाल तर करा. जाऊन बांध्यावर फोटो मी काढू शकतो आणि मी ते सोशल मीडियावर व्हायरल करू शकतो. परंतु सत्ताधारी आमदार असल्यानंतर आजपर्यंत कोणता कोणता सर्वे झाला आणि किती लोकांना मदत झाली हे तुमच्या सर्व पत्रकारांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्या भेटींवर माझा काही विश्वास नाही आहे. जे काही करायचं आहे ते सरकारने करायचं आहे. मी भेट दिल्यानंतर मी जर एवढा मोठा आहे तर मी उद्यापासून गावगाव फिरतो. माझ्या भेटीने जर मुख्यमंत्र्यांना काही फरक पडत असला तर.
राहील महिनाभर काय फरक पडणार?
आणि आपल्या माध्यमातून एक परत एक निरोप असा द्यायचा आहे की खरोखरच आपल्या भागातले जे पुनर्वसित भाग आहे, ज्यांचं पुनर्वसन झालेलं आहे, ती जमीन सुद्धा अक्वायर झालेली आहे, परंतु आजवरही लोक तिथून गेले नाही. शेवट काही लोकांना जीव गमवावा लागला. तर काही गोष्टी आपण शासनाच्याही ऐकल्या पाहिजे. जेवढे दिवस झाले आपल्या जमिनी गेल्या, एवढे दिवस झाले आपण तिथे शेती करतोय, त्याचा मोबदला आपण आतापर्यंत घेऊन चुकलेलो आहे, कितीतरी वर्ष झाले. परंतु जीवापेक्षा जीवापेक्षा कुठली गोष्ट मोठी नसते. म्हणून माझा आपल्या माध्यमातून त्या सर्व नागरिकांनाही एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही स्वतःच्या जीवाला जपा. मोबदला आज ना उद्या मिळेल, तुमचे लेकरं बाळ जिवंत राहील, तुमचे नातेवाईक जिवंत राहील, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळतील. कृपया करून शासनाने ज्या ज्या जमिनी अक्वायर केलेल्या आहे त्या त्या त्यांना सुपूर्द करा. आणि तुमची लढाई जर काही एका कुटुंबाचे दोन कुटुंब झाले असतील, त्यांना मोठे प्लॉट पाहिजे असतील, त्याचा लढा आपण लढू. परंतु उगीच स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या जमिनीवर राहणे हा सर्व विषय व्हायला नको, एवढीच त्या सर्वांना माझी विनंती आहे.